नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी भंडाऱ्यातील प्रचारसभेत ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला. आम्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फोडला नाही. उद्धव ठाकरे यांच्या पुत्रप्रेमाने आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या पुत्रप्रेमाने राष्ट्रवादी पक्ष फोडला, अशी टीका अमित शाह यांनी केली. तर यांच्या टीकेला उद्धव ठाकरे यांनी प्रतिउत्तर दिले आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना सांगायचे, तुमचा पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना हरला आहे, त्यामुळे मी पुत्रप्रेम दाखवत नाही. त्यांच्या पक्षात दुसरा अध्यक्ष आहे, तर अमित शाह यांच्या पक्षातील नेमकं स्थान काय? त्यांचा अध्यक्ष दुसरा आहे, पण अमित शाह यांना सांगायचंय, तुम्ही या गोष्टी बोलता तेव्हा तुमच्या आणि तुमच्या चेल्याचपाट्यात एक वक्तव्य असू द्या. तर फडणवीस म्हणाले, मी पुन्हा येईल, ते दोन पक्ष फोडून पुन्हा आले, त्यामुळे तुमची लाज तुमचे चेलेचपाट्या काढत आहेत, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. ज्या पद्धतीने खुलेपणाने गुंडेगर्दी करत आहेत, सरकारला सत्ता चालवायचा अधिकार नाही, घटनाबाह्य सरकार चालवत आहे, तर गुंडा आणि गोळीबार करत आहेत, यांच्यात त्यांना रोखायची हिंमत नाही. तो कोण आहे, आला कसा, गोळीबार करून जातो कसा, यांचं त्यांच्यावर लक्ष नाही, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते, आम्हाला तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.